राष्ट्रीय पल्स पोलिओ मोहिमेअंतर्गत आज 0 ते 5 वयोगटातल्या बालकांना पोलिओ डोस दिला जाणार आहे. सर्व जिल्ह्यांमध्ये लसीकरण बूथची स्थापना करण्यात आली असून वाड्या वस्त्यांसह वीटभट्टी कामगार, ऊसतोड मजुरांच्या बालकांना देखील पोलिओ डोस देण्यासाठी फिरत्या मोबाईल पथक देखील कार्यरत राहणार आहेत. पुढील 5 दिवस घरोघरी जाऊन देखील राहून गेलेल्या बालकांना ही मात्रा दिली जाण्याची खात्री केली जाणार आहे. या मोहिमेअंतर्गत 0 ते 5 वयोगटातील सर्व बालकांना पालकांनी जवळील केंद्रात जाऊन लस द्यावी असं आवाहन सार्वजनिक आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी केलं आहे. त्यानुसार आज वाडा तालुक्यातील कुडूस येथे पोलीस दुर्ग क्षेत्रात पल्स पोलिओ अभियान सुरू करण्यात आले आहे. सकाळपासूनच या पल्स पोलिओ अभियानाला चांगला प्रतिसाद पाहायला मिळत आहे. सन 1995 साली पल्स पोलिओ मोहीम सुरू झाली होती. त्यामुळे भारत देश पोलिओमुक्त झाला असून आरोग्य विभागाच्या या मोहिमेअंतर्गत राज्यातील 5 वर्षाखालील 1,13,70,443 बालकांना पोलिओचा डोस देण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. त्यासाठी राज्यभरात 89,299 बूथ उभारण्यात आले असून सुमारे 2,21,000पेक्षा जास्त कर्मचारी या बूथवर कार्यरत असतील.
3 मार्च 2024 आपल्या पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. म्हणजेच बाळांना पोलिओ द्यायचा दिवस चालू केलेला आहे. पोलिओमध्ये बाळाला आपण 5 वर्षापर्यंतच्या सर्व बालकांना आपण पोलिओ डोस पाजत आहे. त्यामध्ये आपल्याला पूर्ण पालघरमध्ये प्रतिसाद चांगला मिळत आहे. तसेच कुडूस प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी जागोजागी गल्लोगल्ली, बस स्थानक, पोलीस स्टेशन, सरकारी दवाखाना तसेच प्रत्येक अंगणवाडीमध्ये बूथ आहेत आणि प्रत्येक मुलांनी 0 ते 5 वयोगटातील बालकांनी येऊन डोस पाजावे. आज आम्ही सकाळी 8 वाजल्यापासून बूथ इथे चालू केलेला आहे आणि मुलांचा भरघोस प्रतिसाद मिळत आहे. पालकांनी खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. सकाळी आता आमचे 12 वाजले असतील तर आमचे 130 लाभार्थी झालेले आहेत आणि आम्हाला टार्गेट आहे 160चा. खूप छान सगळ्यांनी 0 ते 5 वयोगटातील बालकांना घेऊन प्रत्येक अंगणवाडीवर, गावामध्ये, उपकेंद्रामध्ये सगळ्यांनी यावं आणि बाळांना डोस वेळेत देऊन 8 ते 5पर्यंत द्यावं.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.